नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बोरगाव तालुका तासगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज अभियान व महसूल सप्ताह निमित्त फेरफार अदालत मेळावा संपन्न. महाराष्ट्र शासन महसूल विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज अभियान व महसूल सप्ताह निमित्त बोरगाव येथील ग्राम महसूल अधिकारी कार्यालयात एक विशेष फेरफार अदालत मेळावा आयोजित करण्यात आला. यामध्ये गावकऱ्यांच्या विविध महसूलविषयक अडचणींवर थेट संवाद साधून मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन तासगाव तहसीलदार कार्यालयाच्या महसूल नायब तहसीलदार सौ धनश्री स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. त्यांच्यासोबत विसापूर मंडळ अधिकारी श्री निलेश भांबुरे, बोरगाव सरपंच सौ रुपाली पाटील उपस्थित होत्या. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज अभियानांतर्गत फेरफार नोंदणी, जातीचे दाखले, पानंद रस्त्यांचे प्रश्न तसेच इतर महसूलविषयक सेवा या मेळाव्यात लोकांना उपलब्ध करून देण्यात आल्या. नायब तहसीलदार धनश्री स्वामी यांनी ग्रामस्थांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडचणी समजून घेतल्या व तत्काळ कार्यवाहीचे आश्वासन दिले. कार्यक्रमामध्ये खालील महसूल अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते: अंजना पाटील, हातनोली, सत्यवान पाडळी, रेळेकर मॅडम हातनूर, आशा विसापूर, रवींद्र वालकोळी शिरगाव, प्रमोद साळुंखे, तसेच महसूल सेवक समाधान घाडगे, विकास काळबागे, संतोष सागरे, निलेश सागरे, संजय पवार, शंकर न्यायनिर्गुणे, महादेव माने व संतोष सावंत यांनीही सक्रिय सहभाग घेतला. या मेळाव्यामुळे नागरिकांना एकाच ठिकाणी त्यांच्या महसूल संदर्भातील गरजांसाठी सेवा मिळाल्यामुळे समाधान व्यक्त करण्यात आले. महसूल विभागाच्या या उपक्रमाचे ग्रामस्थांकडून विशेष कौतुक करण्यात आले. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
महाराष्ट्र राज्य जीवन उन्नती अभियानांतर्गत गेली चार वर्ष गावात महिला सक्षमीकरणचं काम करत आहे. तर त्या सक्षमीकरण करत असताना आमच्या गावात कोणतीच आम्हाला समस्या आलेली नाही. ग्रामपंचायतीची असो, गावातून एखादी सुविधा असो किंवा महिलांना एखादी परसबाग बनवण्यासाठी सहकार्य असेल तर कोणतीच अडचण आमच्या गावातून आलेली नाही. त्यामुळे मी आपल्या बोरगाव गावाचे पुनश्च आभार आहे. आणि आज आमच्या महिलांची वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. तर आम्हाला गावाने जुनी मराठी शाळेत येथे ग्रामसंघाचं ऑफिस उपलब्ध करून दिलेलं आहे. त्या त्याबद्दल मी
धन्यवाद अण्णासाहेब. धन्यवाद अण्णासाहेब. आपलं सर्वसामान्य जनतेचा जसा ग्रामपंचायतीशी संबंध येतो, आपल्या कृषी खात्याशी जसा खात्याशी संबंध येतो, त्याचप्रमाणे.
पशुवैद्यकीय अधिक पशुवैद्यकीय याच्याशी या विभागाशी सुद्धा संबंध येतो. त्याचप्रमाणे ह्या सर्वांना एकत्र ठेवण्याचं, गावात समन्वय साधण्याचं काम हे महसूल खातं करत असतंय. आणि ह्याच महसूल खात्याचा, महसूल विभागाचा एक ऑगस्ट हा दरवर्षी आपण एक ऑगस्ट म्हणून महसूल दिन म्हणून आपण साजरा करतो. दरवर्षी आपण एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या कालावधीत महसूल सप्ताह साजरा साजरा करीत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण महाराजस्व अभियान म्हणून प्रत्येक मंडळाच्या ठिकाणी आयोजित करण्याचं शासनानं ठरवलेलं आहे. आपला गेल्या गुरुवारी हा विसापूर येथे महाराजस्व अभियान कार्यक्रम झाला. त्याचप्रमाणे आज आज आपण बोरगाव येथे महाराजस्व अभियान शिबिर आयोजित करीत आहोत. महाराजस्व शिबिर अभियानमध्ये आपण जे जे सर्वसामान्य जनतेशी, शेतकऱ्यांशी, नागरिकांशी जे विभाग संबंधित आहेत त्या सर्व संबंधित विभागांना एकत्रित करून त्या सर्वांचा जा लोकांना जास्तीत जास्त गाव पातळीवर पोचावा यासाठी आपण महाराष्ट्र शिबिर आयोजित करीत आहोत. या अभियानांतर्गत आपण आज या ठिकाणी लोकांना जातीचे दाखले देणे, उत्पन्नाचे दाखले देणे, मुलांना रहिवासी दाखले देणे, डोमासाईल देणे, इतर प्रतिज्ञापत्र, त्याचप्रमाणे पशुवैद्यकीय अधिकारी जे काही औषध आहेत, जनावरांना उपयोगी लागणारे औषध आहेत, लसीकरण आहे, ते औषध देतोय. ग्रामपंचायत विभागाशी संबंधित आपण लोक.